नमस्कार, सुप्रभात.
आपल्या वाईट काळात आपली किंमत कमी करण्याचा प्रयत्न अनेकदा केला जातो. मात्र संयम ठेवला तर आपलं अस्तित्व कुणीच संपवू शकत नाही. फक्त स्वतःचा विचार करणारे लोक फार थोड्या काळासाठी प्रगती करतात, पण जे सगळ्यांचा समग्र विचार करतात त्यांची प्रगती सतत होत राहते. कोणत्याही नात्यात आंतरिक ओढ असायला पाहिजे, ओढाताण नको, तरच ते नातं टिकतं. दुसऱ्यांच्या दुःखात भागीदार व्हायला शिकणं हेच खरं शिक्षण आहे. इतरांना एखादी गोष्ट समजावून सांगणं म्हणजे आपल्यासाठी दोनदा शिकण्यासारखं असतं. आपल्या बोलण्याचा किंवा केलेल्या विधानाचा ऐकणारे सगळेजण योग्य आणि चांगलाच अर्थ घेतील अशा भ्रमात आपण मुळीच राहू नये. आपण कितीही चांगलं बोललो, भल्याचं बोललो, आपल्या शब्दांचा अर्थ प्रत्येकजण आपापल्या स्वभावानुसार आणि स्वतःच्या कलानं घेत असतो. जर आपल्याला वेदना होत असतील तर आपण सजीव आहोत आणि जर आपल्याला इतरांच्या वेदना जाणवत असतील तर नक्की आपल्यातली माणुसकी जिवंत असणारा संवेदनशील माणूस आहोत. स्पष्ट बोला, पण ते असं बोला की ज्याच्यामुळं समोरच्याला कष्ट होणार नाहीत व आपले असलेले नातेसंबंध नष्ट होणार नाहीत. आपण आपल्या आराध्यासमोर उभे असताना काय मागतो, कसे वागतो आणि त्याच्याकडे पाठ फिरवून काय मागतो, कसे वागतो याच्यावर बऱ्याचशा गोष्टी अवलंबून असतात. धन्यवाद.